सातारा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांनी आज शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज भरला. यावेळी शरद पवार, काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब पाटील सह मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. आरोप प्रत्यारोपामधून शशिकांत शिंदे यांनी सांगितलं की विरोधक आरोप करतात, आपल्या काम, साताराचा विकास आणि विजन या मुद्द्यावर नागरिक माझ्या पाठीशी आहेत, अशी प्रतिक्रिया यावेळी शशिकांत शिंदे यांनी दिली.
तीन दिवसामध्ये हा उमेदवारी अर्ज दाखल करताना मला आनंद होतोय की महाविकास आघाडीचे आदरणीय आमच्या सर्वांचे दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, पृथ्वीराजजी चव्हाण साहेब, श्रीनाथ पाटील साहेब, नितीन मानगुडे पाटील साहेब, त्याचबरोबर सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांचे सगळे पदाधिकारी उपस्थित होते. आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुसतं आव्हान केल्यानंतर तीन दिवसात इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सातारची जनता उत्स्फूर्तपणे आली, त्याबद्दल मी सातारच्या जनतेचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी अशा प्रकारची दिलेली साथ ही भविष्यकाळामध्ये येणाऱ्या निवडणुकीच्या असलेल्या कामाच्या निमित्ताने स्फूर्ती देणारी ठरेल. आता माझी स्ट्रॅटर्जी आमच्या सर्वांची एकच असेल की आम्ही सर्वसामान्य जनतेमध्ये पोहोचून सातारा जिल्ह्याच्या असलेल्या विकासाचं मॉडेल घेऊन एक विजन घेऊन जाऊ. एक चांगला लोकप्रतिनिधीचा तुल्य ज्या वेळेला तुलना करतील की लोकसभेचे उमेदवार, खासदारकीचा जे काही समोर असतील त्यांच्यामध्ये कोण चांगला असावा, तो आपले प्रश्न मांडेल, आपले प्रश्न विचारेल आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याला न्याय देऊ शकेल, अशा प्रकारचं विजन घेऊन आम्ही समोर जाणार आहोत. विशेषतः हा जिल्हा चव्हाण साहेबांचा पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे, ते सिद्ध करण्याचा प्रयत्न शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये मी करणार. मी मी त्यांच्याबद्दल बोलणार नाही. मी अण्णासाहेब पाटलांचा, शिवराव पाटलांचा कार्यकर्ता आहे. माथाडी कामगार त्यांना उत्तर देतील. त्यांना सत्तेवर बसवताना मी सहकार्य केलेलं आहे. त्यांना साहेबांचे चिरंजीव आहे, मी त्यांचा आदर ठेवेल. ठीक आहे, त्यांनी टीका केली असेल, त्यांच्या टीका करण्यानंतर त्यांना कोणीतरी सांगितलं असेल टीका करा. कालपासून माझ्यावर टीका करण्याची संख्या वाढलेली आहे, त्यात अजून एक भर पडलेली आहे. नाही, मी पक्षाचं काम केलं. मला त्या दिवशी सुद्धा लोकांनी विचारलं की नरेंद्र पाटील काय भूमिका घेतील. माथाडी संघटनेमध्ये मी काम करत असताना प्रत्येकजण आपापल्या पक्षाचं काम करतो. त्यावेळेला उदयनराजे उभे होते, त्यावेळेला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून मी उदयनराजेंचं काम केलं. मी त्यांना असं म्हणणार नाही की त्यांनी माझं काम करावं. शेवटी माथाडी कामगार निर्णय घेण्याला सक्षम आहे, कोणाच्या मागं उभं राहायचं, कारण या माथाडी कामगारांना जे छत्र आणि अधिकार दिला तो पवार साहेबांनी दिला आणि आत्ताच्या घडीला सर्वात अन्याय कोणी केला तो या महायुतीने केलेला आहे. त्यामुळे ते काय बोलतात त्याकडे मी लक्ष देत नाही आणि मी त्यांना लक्ष द्यावं एवढं मला काही वाटत नाही. काय झाले, कालपासून दोन तीन लोकांना स्क्रिप्ट दिलेली दिसते.
आता मलाही कळत नाही की भ्रष्टाचार झाला झाला झाला, आता निवडणुकीच्या दोन दिवस अगोदर अख्ख्या जिल्ह्यामध्ये वातावरण निर्माण झाल्यानंतर झाला असं सांगतात. मी उद्या प्रेस सविस्तरपणे घेणार आहे. त्या प्रेसमध्ये मी सविस्तर सांगेल जे काय आरोप केले गेलेले आहेत हे पूर्ण राजकीय आहे. जे देशात राज्यात चाललेलं आहे तेच आता या ठिकाणी करण्याचा प्रयत्न होत आहे, दुर्दैव आहे. मी कालही सांगितलं, जनतेच्या न्यायालयात निर्णय होऊन द्या. जनतेच्या न्यायालयामध्ये त्याबद्दल निर्णय कौल देतील तो मला मान्य असेल आणि विशेषतः न्यायालयामध्ये जो काय विषय होईल त्याला मी मान्यता देईल. मला आत्ता करत नाही, पंधरा वीस वर्षानंतर अचानक काय त्या ठिकाणी. आणि उद्यासुद्धा ज्या मुतारीच्या घोटाळ्यावर ते बोलतात, ज्यांनी आत्महत्या करायला लावली, उद्या त्यांची कुटुंबसुद्धा येऊन समोर स्टेटमेंट द्यायला तयार होतील की कोणी षडयंत्र केलं. असो, राजकारणात कूटनीतीचा प्रकार होत असतो, आपण सरळ चालायचं असतं. आणि मला वाटतं की हे लोकांना माहिती आहे म्हणून हे सगळे पूर्वीचा पण आरोप कोर्टामध्ये फेटाळला गेला, आता सुद्धा फेटाळला गेला.
पहा, महाराष्ट्रामध्येच परिवर्तनाची एक लाट वाहते आहे.
खाली लोगो खाली घ्या आपलं थोडीशी.
सातारा जिल्हा त्याला अपवाद नाही. विशेषतः सातारा जिल्हा हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा जिल्हा आहे.
खाली घ्या, सगळ्यांना घेतील शूटिंग.
स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांची ही कर्मभूमी आहे. पवारसाहेबांच्यावर प्रेम करणारा जिल्हा आहे. आजची गर्दी ही विजयाची नांदी आहे. आज विरोधकांना आपला उमेदवार देखील ठरवता येत नाही आणि कुठेतरी काहीतरी खोटे नाटे आरोप करून काहीतरी जी देशामध्ये जी ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सची भीती दाखवायचा प्रयत्न चाललेला आहे. या सातारा जिल्ह्याची जी परंपरा आहे, अशा धमकीला, भीतीला कोणी भीक घालणार नाही. आणि उद्या सात तारखेला आणि जेव्हा मतदान होईल आपल्याला दिसून येईल की सातारा जिल्ह्यातला आमचा उमेदवार शशिकांतजी शिंदे हे महाराष्ट्रामध्ये ना देशात विक्रमी मताने निवडून येतील.
महाविकास आघाडीची ताकद कशी त्यांच्या मागे लावणार आहात महाविकास आघाडी?
आता तुम्ही बघताय ना, मी सर्व आघाडीचे सर्व घटक पक्ष आणि सर्व समर्थन करणारे छोटे मोठे पक्ष सगळे आम्ही एकत्रित आहोत. आपल्याला माहिती आहे, मी पंधरा वीस दिवसापूर्वी सर्व बेचाळीस संघटनांची एकत्रित बैठक घेतली. त्या सर्व संघटना आणि आमचे प्रमुख आघाडीचे तीन पक्ष हे सगळे ताकदीनं या उमेदवाराच्या मागे उभे आहेत. आता एकच लक्षात घ्या की विरोधकांना आपला उमेदवार देखील अजून ठरवता येत नाही. त्याचा अर्थ काय ते तुम्ही समजून घ्या. आमच्या मतदारसंघातून विक्रमी लीड मिळेल एवढं सांगतो. सहाही मतदारसंघामध्ये सर्वात जास्त लीड हा दक्षिण कराडमधून.
आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी A P M C न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.